हिवाळा आला की डोक्याचा कोंडा पण ते तेवढ्याच प्रमाणात घेऊन येत असतो. तर म्हणजे जस्ट हिवाळा स्टार्ट झाला आहे आणि केसांमध्ये कोंड्याचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळते. मग आज ते कोंडा घालवण्याची रेमेडी मी तुम्हाला शेअर करणार आहे, जी की माझी मी खूप वर्षापासून फॉलो करते. तर झाडाचं कोरफड मी तोडलेलं आहे, त्या एक जवळपास जेवढं माझ्या एक स्काल्पला लागेल तेवढं. त्याच्यामध्ये मी दही घातलं. दही जितकं आंबट असेल तितकं एकदम बेस्ट आहे. त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळला आणि मी केसाला लावून घेतला. मंडळी, तेल पण त्याच्यातच टाकलं होतं. तर हे आपल्याला जवळपास अर्धा ते पाऊण तास केसांवरती ठेवायचं. पहिला थंड पाण्याने धुवायचं. हो, थंडच पाणी वापरायचं, कोमट पाणी वापरायचं नाही. जर तुम्हाला खूपच थंडी वाजत असेल ना, तर मग अगदीच कोमट घ्या, पण थंडच पाणी वापरत जा शक्यतो, नाहीतर आपले केस ड्राय होतात, फ्रीझी होतात आणि आपली स्कॅल्पमधलं जे ओरिजिनल ऑइल असतं ना ते सुद्धा निघून जातं आणि म्हणजे अजून जास्त प्रमाणामध्ये आपल्याला dandruff होतो. तुमच्या आवडीचा शॅम्पू वापरा, आठवड्यातनं एक वेळा ट्राय करा, मस्तपैकी तुमचे सिल्की सॉफ्ट आणि dandruff पूर्णपणे गेलेला.